रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 मांडरे.
500.
चला 78 पाकिट कल्लू.
अरे इकडे गेम थोडं आहे बरा.
78 78 कोणी? 7:45, 8 रुपये, 8.5, 8.75, 9 रुपये, 905 रुपये, 10 रुपये, 925 रुपये, 50 रुपये, 950, 1000 रुपये, 1010 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1055 रुपये, 10:45, 11 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये गुड्डू शेटकार.
साडे गुण होता ना. 55 10 55 करा 10:45. त्यांना
3.25 रुपये, 3.5, 3.75, 4, 5 रुपये,
गुण होता ना सुभाष शेठ, गुण होता का? पाहून घ्या रे.
510 रुपये, 50, 55, 60 रुपये, सव्वा सव्वा सहा का 7.25 रुपये, 7.5, 7.75, 800, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये मांडरे.
50 सव्वा 7.25 साडे माडा बट्टल जटे
तुका
हा.
रुपये, 215, 300 रुपये, 300 मांडरे.
ते मला वाटलं ते जूट प्लास्टिक बार.
5 रुपये, 1100 रुपये, 11.5, 12 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, पाच सोडून पाच 1305 रुपये झरेकर.
11 1200 आहे का पाहिलं माडा 13 कादर करा कलंत्री. ए जरेकर इकडून आणला कलंत्री 30 किलोचा.
850, 950, 1000 रुपये, 1000 मांडरे.
900 1000. यम यम कादर कर.
अर्धा केलं का?
नाही कुठं नाही कुठं.
1005 रुपये, 1050 रुपये, 1050, 1050 रुपये, 1050 रुपये, 800 रुपये, 850, 850, 900 रुपये, 900,
याला 50 करा त्या हिशोबाने. यम कादर 800 850 आरके द्या.
महेश भाई.
905 रुपये, 10 रुपये, 900, 910 रुपये तू कर. 100 रुपये, अर्धा नाही, अर्धा 4.75, 5 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये, 805 रुपये, 810 रुपये, 825 रुपये, 50 रुपये, 855, 875, 80, 90 रुपये, 890 देऊ का?
800 यम यम 30.
890, 95 रुपये, 900 रुपये, 900 रुपये गुड्डू शेटकर.
कुठं यम 1150
1150, 1150, 1155, 75, 1180, 85, 90, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200, 1200 टोपी आले.
75 द्या.
आपलीच आहे का?
1200 रुपये देऊ का गुड्डू शेटकर?
अर्धा कलंत्री कर.
605 रुपये, 10 रुपये, 625, 700 रुपये, 705 रुपये,
25.
10 पट्टल
710 रुपये, 750, 800 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 805 रुपये, 805, 805 रुपये, 805 बोल रे.
यल्ल 10 यल्ल
10 रुपये, 850, 850, 850 देकार.
50 या. आरके कर.
हो.
हो, याला घ्या व्हिडिओ.
5 रुपये, 5.25, 5.25 द्या.
द्या.
75, 1100 रुपये, 1105 रुपये, 1105, 11 महाराज सोडून दे.
10. 11.25.
11.25 रुपये, 11.25, 11.25 रुपये, 11.5, 11.5 रुपये, 11.50, 11.55, 11.60 रुपये, 11.60, 11.60 रुपये, 65 रुपये, 11.65, 70 रुपये, 11.70, 11.70 देऊ का?
साडी. दादर. 60.
11.70 कलू बाबा म्हणले रे.
कादर करा.
750, 750, 750 आरती कर.
आरके
1005 रुपये, 10 रुपये, 1010, 1025, 50 रुपये, 55 रुपये, 1100 रुपये, 1105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 1120, 1120 देऊ का?
काढ दे आपलं. 55. कल्लू नाना. 15. उठू नाना.
1120 रुपये, रुपये कर. 400 रुपये मार्क.
हा, 7.5.
1000, 1200 रुपये, 1205 रुपये, 1210 रुपये, 1210, 1210 रुपये, 1210 रुपये, 1215 रुपये, 1215, 1215 रुपये, 1215, 1220 रुपये, 1220, 25 रुपये, 1225, 1225 रुपये, 1225, 1225 का?
50. 10. हा, ठीक आहे, तू तू दे बरोबर. 20, म्हणतोस.
30 रुपये, 1230, 1230 रुपये, 35 रुपये, 1235 कल्लू बाबा कर फक्त अर्ध नाही कोणला. 50, 1005 रुपये, 1050, 55 रुपये, 1060, 75, 11 रुपये, 1100 का?
50.
1100 रुपये बाहेर आहे, 1100 रुपये, 1100 रुपये गुरु.
600.
200 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 600 ठिकाण.
येते. गाड्या पण गाड्या. अ संगीत.
300 रुपये.
ये भी है.
200 रुपये, 200 रुपये, 250, 1000 रुपये.
पाती दररोज काटे लगेच पाती लागते. काटे तिथे वांगे आता थोडे राहिले.
1005 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये.
माजर लाडाय आई रे लंडन मारे आता दुसरी मारे ऐकत रे.
अरे खाऊन काय लागत होतं, कोण मागू लागत.
अरे आता रे बापू पागल आता कांदा उभं करला के नाही.
अरे भैया, थोडं कुठं.
चला माले. काय अहो, राम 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 राम. काय बरं आहे का? अहो, मी पाहिलाच नाही हो, सॉरी बरं का.
आपण नाही करू आंग्रे पाटील.
अहो, बघितलंच नाही मी. <laughs>
यात्रा लिहिली नाही बरं मग त्या अशी
नाही नाही, मग यात्रेला यावंच लागेल.
1000 रुपये, 1005 रुपये, 1100 रुपये.
यम कादर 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 शेजारी शेजारी कादर.
काय 1100 रुपये कादर घ्या. 800 रुपये, 1000 रुपये, 1050, 1050 डबल के कर रे.
300.
300,
ठीक आहे, येऊ दे चल.
1105 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 1220, 1220,
मोठं आहे, मोठं ना.
1200 रुपये, 1205 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1230, 1230, 1230 रुपये, 1235 रुपये, 40 रुपये, 1240, 1240 रुपये, 1240 माले,
10, 40.
विदाटे
1240 रुपये, 1240 रुपये, 500 रुपये.
विदाटे कादर कर.